चला तर मंडळी, आज आपण मस्त असे मूगडाळीचे भजे तयार करूया. कुरकुरीत मूगडाळीचे भजे तयार करूया. चला तर रेसिपीला सुरुवात करूया. सर्वात अगोदर इथे मी दोन कप मुंगाची डाळ घेतलेली आहे आणि हे मुंगाची डाळ आपल्याला स्वच्छ धुवून दोन तास भिजवून घालून ठेवायची आहे. चला, हे मुंगाची डाळ आपले भिजलेली आहे. त्यानंतर इथे एका चाळणीवर आपण हे सर्व मुंगाची डाळ काढून घेऊया. त्यानंतर इथे मी हे दहा मिनटं असेच पाणी नितरतपर्यंत ठेवून देणार आहे. ते आपल्याला लगेच वाटायला नाही घ्यायचं आहे. हे पाणी पूर्णपणे नितरून घ्यायचं आहे. इथे दहा मिनटं झालेले आहे. चला, त्यानंतर एका मिक्सरच्या भांड्यात थोडीशी डाळ काढून टाकून देऊया. त्यानंतर यामध्ये पाच ते सहा मिरच्या टाकलेल्या आहे आणि यामध्ये काही अद्रकचे तुकडे आणि दहा ते बारा लसणाच्या पाकळ्या यामध्ये टाकलेले आहे. यामध्ये पाणी न घालता इथे खडदळ असं वाटून घ्यायचं आहे आपल्याला. आपल्याला अशा प्रकारे खडदळ असं वाटून घ्यायचं आहे. इथं आपल्याला पूर्णपणे पेस्ट नाही करायचं आहे. इथे मी खडदळ असं वाटून घेतलेलं आहे, जेणेकरून भजे कुरकुरीत होतील. त्यानंतर इथं सर्व मुंगाची डाळ अशा प्रकारे वाटून घेऊया. इथे सर्व मुंगाची डाळ वाटून झालेली आहे. त्यानंतर यामध्ये एक चम्मच तिखट, एक चम्मच धना पावडर आणि पाऊण चम्मच हळद टाकायचं आहे. त्यानंतर यामध्ये चवीनुसार मीठ घालून घेऊया. त्यानंतर यामध्ये बारीक चिरलेला कोथिंबीर टाकलेला आहे आणि सर्व मिक्स करून घेऊया. इथे मी थोडंसं एका वाटीत पाणी घेतलेलं आहे. या पाण्यामध्ये हात बुडून आपल्याला भजे काढून घ्यायचे आहे, जेणेकरून हाताला चिटकणार नाही. आपल्याला इथे अगदी छोट्या छोट्या आकाराचे भजे काढायचे आहे, जेणेकरून मस्त असे कुरकुरीत आणि आतून पटकन शिजणार. त्यासाठी इथे छोटे छोटे मी भजे काढून घेणार आहे. भजे छान आलटून पलटून तळून घेऊया. आपल्याला इथे साठ ते सत्तर पर्सेंट हे भजे अगोदर तळून घ्यायचे आहे आणि सर्व भजे आपण काढून घेऊया. त्यानंतर इथे सर्व भजे माझे तळून झालेले आहे. त्यानंतर परत इथे आपल्याला पूर्णपणे तळायचे आहे. इथे आपल्याला एकदम कडक तेलात हे भजे परत पूर्णपणे तळून घ्यायचे आहे.
चला मस्त असे आपले भजे रेडी झालेले आहे. सर्व भजे आपण काढून घेऊया. मस्त आपले कुरकुरीत भजे तयार आहे. आपले कुरकुरीत भजे तयार झालेले आहे. रेसिपी आवडल्यास चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूया अशाच नवीन व्हिडिओसोबत नेक्स्ट व्हिडिओमध्ये.